रामकृष्ण हरी. किरण चालू आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जेवण झालं का? हरी मावशी, जेवण झालं का? चालला का गावाला? बरं बरं होईल मग, तर नादर होईल. हो माय, नादर होईल का नेलो? हा, बरं बरं. काय नाही जायचं? दळण काय दळण तुमचं घरचं वय? तिथं बी आणायचं म्हणतेच ना. म्हणजे काय दळण आणावं का? झालं आता, एवढंच राहिलं. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आता काही नाव ओळखू येत नाही मला, नाव सांगा कोण होईल. ओके. हा, चष्मा घातला म्हणून हसता वय. ओके ओके, हाय. काय चाललंय? हो का, आमचं गिरण चालू आहे. कामच असतो आपल्या माग. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का? नाश्ता झाला? पूजा ताई, माझे नाही झाले, आता जेवायचे थोडं राहिले दळायचं. नाश्ता झालाय, दोन वेळा चहा झालाय. तुमचं झालं का जेवण सांगा बरं. गाव आमचे बीड आहे, बीड. चष्मा घातल्याशिवाय दिसत नाही आता, म्हाताऱ्या माणसात तसंच असतं, आहे का नाही? लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. पूजा ताई. बरं बरं, ओके ओके, जेवण करा मग. म्हणले हजार कामं सोडा आणि जेवण करा. हजार कामं सोडा. पाऊस आहे का तुमच्याकडं पूजा ताई? बरं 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 बरं. पाय घसरून पोट दुखायलं तर मग काय करायचं? पाय घसरल्यामुळं आयुर्वेदिकच औषध करायचं, दवाखान्यात सारखा दवाखान्यात नाही जायचं. मग थोडंसं असं पाय वाढायचे. सारखं सारखं दवाखाना किती महाग झालाय आता. ओके, जेवण तुमचे झालेत का? मी नाश्ता केला आता. हे बघा, एवढा माल बनवला सकाळपासून. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तेव्हा काय तीन पोते भरले तर तयार करून आणि हे एवढं दळलं, हे दळलं, हे आता एवढं झालं, आता शेवटचंच आहे हे, थोडंसं राहिलंय आता. पोटात दुखतं, काय झालं असन? पाय घसरला असन. आता पोटाचं काय, आता मशीन आहे ती, काहीतरी झालंच असन घोटाळा पोटातला. मग थोडं लिंबू आणि डिकाशन चहा प्यायचा, जरा कमी होईल. हे सुर बनवायला चालू आहे बघा, गिरण चालूच आहे.
सगळ्याला नमस्कार नमस्कार. आता थोडं राहिलं दळायचं, मग जेवण करायचं. पंढरपूरला जायचंय परवा दिवशी. चला बरं पंढरीला. चल ग सखे म्हणले, चल ग सखे पंढरीला. सगळे गेले, आमच्या मैत्रिणी गेल्या, आमची आका गेली. सारखी म्हणते तू संसारात गुंतलीस, संसारात गुंतलीस, काय जाणं व्हायना. जाते आता मी परवा दिवशी. ओके, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार तुम्हा सगळ्यांना. जय हरी, राधे राधे. मी येसूर दळत आहे, येसूर मसाला. बाजरीचा मसाला असा असतो येसूर. हे बघा, एवढा दळला ह्यो. हे तेवढं तीन पोते पॅक केलेत आणखी. गेल्या का मावशी? तुम्ही चाललात? बरं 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 बरं. ओके, मालकाचा डबा नेला तर बरं झालं मग. तुमच्याकडे पाऊस आहे का? नमस्कार. गेले का काय सगळे? नमस्कार नमस्कार, तुम्हा सगळ्यांना नमस्कार. 3 दिवस झालं लाईव्हला आले नाही, लई काम होतं. ते आमच्या बीडमध्ये नाही का एक ट्युशनमध्ये ते घटना घडली, त्या घटनेमुळे तिकडंच कामात गुंतलो. अशी अल्पवयीन मुलीवर कधी घटना होऊ नये, माझ्या लेकी बाळीवर वेळ येऊ नये.